त्यामुळे राज ठाकरेंनी हे एक प्रकारे सूचक असं वक्तव्य केलेलं आहे. मराठा आरक्षणासंदर्भातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही शिंदेंकडून घ्या असं माध्यमांशी बोलताना raj thackeray म्हणालेले आहेत. मराठा आंदोलनाशी त्यांनी एक प्रकारे संबंध जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठाण्यामधून ते सध्या माध्यमांशी चर्चा करत होते आणि मराठा आरक्षणावरच्या प्रश्नांची उत्तरं ही तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतील, त्यांनाच प्रश्न विचारा आणि त्यांच्याकडूनच उत्तर घ्या असं वक्तव्य हे मनसे प्रमुख raj thackeray यांनी केलेलं आहे. मागे एकदा एकनाथ शिंदेंनीच आंदोलकांशी संवाद साधला होता. washim मध्ये त्यांनी या आंदोलकांशी संवाद साधला होता आणि त्यानंतर तात्पुरता तोडगा निघाला होता, परंतु आता या आंदोलनाशी raj thackeray यांनी पुन्हा एकदा संबंध जोडत सगळी उत्तरं ही एकनाथ शिंदेंकडूनच घ्या असं वक्तव्य हे मनसे प्रमुख raj thackeray यांनी केलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे हे सूचक वक्तव्य आहे का या देखील चर्चांना आता उधाण आलेलं आहे. eknath shinde हेच मागे आंदोलकांना भेटायला गेलेले होते आणि आता पुन्हा एकदा हा आंदोलनाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तर शिवसेनाच्या नेत्या sushma andhare या सध्या आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई नमस्कार, ABP माझामध्ये आपलं स्वागत आहे. raj thackeray यांनी पुन्हा एकदा eknath shinde यांचा संबंध कुठेतरी या मराठा आंदोलनाशी जोडलेला आहे. त्यांनी आत्ताच ठाण्यामध्ये वक्तव्य केलेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
कालपासून खरं तर ज्या पद्धतीच्या बातम्या येत आहेत त्या बातम्यांमध्ये eknath shinde यांचं नाव वारंवार या आंदोलन आणि रिसोर्सच्या संबंधाने येत आहे. देवेंद्रजी यांनी सुद्धा 3 दिवसांपूर्वी जे स्टेटमेंट दिलं होतं की रिसोर्सेस कोण उभं करते आणि त्याच्या पाठीशी कोण आहे हे आम्हाला माहीत आहे, किंबहुना यात जे राजकीय फायदा बघतील त्यांचं भविष्यात नुकसान होईल, तर हा इशारा ते शिंदेंना देत होते का असं तेव्हाही वाटत होतं. परंतु मला असं वाटतंय की या सगळ्या संबंधाने आता आपण मराठा समुदायाला कुठल्याही शंकेच्या घेऱ्यामध्ये घेण्यापेक्षा या आंदोलनाला चिघळवण्यासाठी जाणीवपूर्वक शिंदेंकडून प्रयत्न होत आहेत का की नाही की अजून काही, हे नक्की तपासलं पाहिजे. सर्वसामान्य ओबीसी किंवा सर्वसामान्य मराठा म्हणून ज्या आमच्या अपेक्षा आहेत त्या एवढ्याच की शिंदे आणि फडणवीस या दोघांच्या जो कलगीतुरा लागलेला आहे या शीतयुद्धामध्ये सामान्य मराठा आणि ओबीसी या दोघांचंही नुकसान होता कामा नये.
बर, पण raj thackeray यांनी बाकी सरकारमधल्या इतरांचं कोणाचंही नाव न घेता फक्त eknath shinde यांचंच नाव घेतलेलं आहे, त्यामुळे हे सूचक वक्तव्य आहे असं म्हणायचं का?
मी आपल्याला तेच सांगायचा प्रयत्न करते की 3 दिवसांपूर्वी याच संबंधाने अतिशय सूचक पद्धतीने devendra fadnavis आंनी सुद्धा वक्तव्य केलं आणि त्यांनी थेट इशाराच दिला जवळपास, असं त्या स्टेटमेंटचा अर्थ होता. आता कालही भाजपाच्या बैठकीमध्ये जे काही घडलं त्यामध्ये amit shah यांनी आंदोलन हाताळण्याची जबाबदारी शिंदेंवर दिली असल्याची माहिती बाहेर येत आहे. ते अजून तपशील त्याचे नीटसे आपल्याला कळलेले नाहीत. पण हे सगळं फिरून फिरून ज्या पद्धतीने शिंदेंना जोडण्याचा प्रयत्न होत आहे हे गंभीर आहे. काहीही असो, यामुळे maharashtra तला मराठा समुदाय किंवा ओबीसी समुदाय हा वेठीस धरला जाऊ नये ही अपेक्षा नक्की आहे. आणि जेव्हा raj thackeray काही बोलतात तेव्हा ते फार विचार करून बोलत असतील. त्यांच्या बोलण्याचे आधार काय आहेत ते मात्र मला नक्कीच माहीत नाही.
बरं, धन्यवाद सुषमाताई, आपण आमच्याशी बातचीत केलीत याबद्दल. तर शिवसेनेच्या नेत्या sushma andhare या सध्या आपल्याला बोलत होत्या. ठाण्यामधून मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एक प्रकारे सूचक असं वक्तव्य केलेलं आहे. मराठा आंदोलनाविषयीच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर ही एकनाथ शिंदेंकडून त्यांनी मागितली. आणि